Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
विचार करत नाही आहेत. म्हणून या मोदी सरकारचा धिक्कार असो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही महागाई कमी केली पाहिजे, कमी नाही के- केलं तर येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये याचा पडसाद शंभर टक्के दिसणार आहे. आणि आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने जास्तीत जास्त सगळ्या ठिकाणी जाऊन व ह्या महागाई विरोधात सगळ्याकडे जाऊन आम्ही ह्याचं आंदोलन करणार आहोत आणि भविष्यामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन करून, सगळ्या हायवे चक्काजाम करून, आम्ही रास्ता रोको आंदोलन करून आम्ही मोदी सरकारचा निषेध करणार आहोत. हे असं बोलून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
काँग्रेस व फादरबॉडी काँग्रेस मार्फत अ, सर्- सर्वत्र तुम्ही बघू शकता की इंधनवाढ आणि दरवाढबद्दल आंदोलन करण्यात येत आहे. तीव्र प्र- अ, प्रतिसाद सगळीकडे अ, उमटत आहेत. तर मोदी सरकार आपल्या अ, भारतात वाढत असलेल्या इंधनवाढ आणि बाकीच्या सगळ्या टंचाईवर फोकस न करता हिंदुत्ववादी विचार आणि जे पिक्चर काढणं ह्या गोष्टीवर जास्त फोकस करत आहे. तर यामुळं आम्ही युवक काँग्रेस मत- अ, मार्फत, दक्षिण सोलापूर युवक काँग्रेस मार्फत आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली आणि धवलदादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा धिक्कार करतोय आणि येत्या इलेक्शनमध्ये, येत्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेस मोठ्या प्रमाणात निवडून येईल, यात काही दुमत नाहीये. धन्यवाद.
गरिबांच्या खिशाला व घराला झळ लावण्याचं काम केलेलं आहे, जे महागाई वाढवलेली आहे. आज आंतरराष्ट्रीय तेलाचे दर हे एकदम कमी असताना सुद्धा आज टॅक्सच्या रूपात मोदी सरकार जे सर्वसामान्यांची लूट करतंय, जिथे गॅस तीनशे रुपयाला मिळायला पाहिजे होतं, आज हजार रुपयाच्या पुढे जाऊन नेऊन ठेवलेलं आहे. आज पेट्रोल सव्वाशे रुपये झालेलं आहे, एकशे एकवीस रुपये झालेलं आहे. ज्या वेळेस काँग्रेसच्या काळामध्ये पासष्ट रुपये पेट्रोल असताना या स्मृती इराणीने बांगड्या पाठवायचं काम केलं होतं, तर आज बांगड्या नाही तर यांना सर्व पूर्ण महिलांचा आहेर मोदी सरकारला पाठवायची वेळ आलेली आहे. डिझेलचे भाव शंभर रुपये झालेले आहेत, ज्यामुळे डिझेलचे भाव वाढल्यामुळे सर्वसामान्यांना आज झळ लागलेली आहे, ट्रान्सपोर्ट वाढलेलं आहे, सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहे. आज महिला आज परत वीज मोगात जाऊन परत मला वाटतं की आज चूल चालवायची वेळ येईल का, अशी परिस्थिती आज मोदी सरकारने आणून ठेवलेली आहे. मोदी सरकारने सर्व क्षेत्रामध्ये आज सर्वसामान्य माणूस, जो गरीब माणूस आहे तो एकदम गरीब होत चाललेला आहे आणि तिचे जे श्रीमंत मित्र आहेत ते एकदम जगात श्रीमंत होत चाललेले आहेत. एका श्रीमंत मित्राला श्रीमंत करण्यासाठी सर्वसामान्यांना झळ लावण्याचं काम हा मोदी सरकार करत आहे. त्या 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 मोदी सरकारला एक माझी विनंती आहे, लवकरात लवकर जर तुम्ही महागाई कमी केली नाही तर या देशातली जनता तुम्हाला माफ करणार नाही. रस्त्यावर तुम्हाला आणून निश्चितच ज्याप्रमाणे तुम्ही बांगड्या पाठवलं होतं संसदेमध्ये, तुम्हाला प्रत्यक्षात बांगड्या घातल्याशिवाय यावेळेस काही सरकार थांबणार नाही. आणि ते काम काँग्रेस सरकार यावेळेस काँग्रेसच्या सर्व सामान्य पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, हे तुम्हाला जाणीव करून देणार आणि कुठलाही काँग्रेसचा कार्यकर्ता तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. आज काँग्रेस कमिटीच्या वतीने दक्षिण तालुका काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष हरीश पाटील साहेब, युवक काँग्रेसचे आमचे अध्यक्ष महेश जोकारे, आनंद मेत्रे, शिवकल शेट्टी आणि युवक काँग्रेसचे आणि फादर काँग्रेसचे जे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज आंदोलन केलेलं आहे. ह्याची तीव्रता आम्ही निश्चितच वाढवत जाणार आहे. आज फक्त आम्ही निषेध करतोय. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच बीजेपीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला आम्ही या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये फिरू देणार नाही. हे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हे सगळं सोयीस्कर होत आहे आणि मध्यमवर्गीय लोकांचं त्यांना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.